करंडी येथे वेदांतिकाराजे भोसले यांच्या उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. जावली तालुक्यातील करंडी तर्फ मेढा येथील सरपंच सौ रुपालीताई शेलार, उपसरपंच विजया कदम तसेच राजमाता जिजाऊ महिला मंडळ करंडी यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी दक्षिण विभागातील गावातील समस्त महिलांनी उपस्थिती दाखवली. कर्तव्य सोशल ग्रुपच्या संस्थापिका अध्यक्ष सौ वेदांतिकाराजे भोसले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी नवदुर्गा ग्रामसंघ कार्यालयाचे उद्घाटन वेदांतिकाराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच रुपालीताई शेलार यांचे हस्ते वेदांतिकाराजे भोसले यांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी धुंडाबाई भोसले, तुळसाबाई शेलार, गंगूबाई शेलार, फुलाबाई शेलार, सुलाबाई सुतार, झिंगाबाई चव्हाण, चांगुनाबाई रांजणे, सुनंदाबाई सुतार, सुलाबाई भोसले शेटे या माय माऊलींचा वहिनी साहेबांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी चार्टर्ड अकाउंटंटपदी नियुक्ती झालेल्या हर्षदा शेट्टी यांचा देखील सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई रांजणे, निर्मलाताई दुधाने, धनश्रीताई कारंजकर, संगीता वेंदे, शकुंतला भिलाड, स्वातीताई महांगरे, शिल्पा भोसले, कविता भोसले, सविता चव्हाण, सुरेखा धुंदळे, दीपिका धुंदळे तसेच करंडी, मुकवली गावातील समस्त महिलावर्ग, दक्षिण विभागातील सर्व विभागातून महिला वर्ग उपस्थित होता. या सर्व महिलांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. News Marathi live प्रतिनिधी श्री संजय वांगडे, करंडी मेढा.